आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जत नगर परिषद प्रभाग क्रमांक 7 ते 10 या प्रभागात भाजपचे नगरसेवक पदाचे उमेदवार पराभूत झाल्याने व जत नगर परिषदेवर अपक्षाच्या पाठिंब्यानं भाजपची सत्ता आल्यानं या प्रभागाच्या विकासासाठी भाजपनं कुंभार कुटुंबातील व्यक्तीला स्वीकृत सदस्य द्यावे अशी मागणी येथील प्रभाग क्रमांक 8 मधील कुंभार समर्थकांनी आमदार गोपीचंद पडळकर व नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र अरळी यांच्याकडे केली आहे. नुकत्याच पार पडलेल्या जत नगरपरिषद निवडणुकीत भाजपानं प्रभाग क्रमांक 8 मधून माजी नगरसेविका शारदाताई चंद्रकांत कुंभार यांना व प्रभाग क्रमांक 10 मधून त्यांचे चिरंजीव इंजिनियर पवन कुंभार यांना जत नगरपरिषद सदस्य पदासाठी उमेदवारी दिली होती. भाजपनं अपक्ष उमेदवार फिरोज नदाफ यांना भाजपकडून उमेदवारी संदर्भात चर्चाही केली होती, परंतु फिरोज नदाफ यांनी भाजपकडून निवडणूक लढवण्यास नकार दिल्यानं भाजपनं ऐनवेळी प्रभाग क्रमांक 10 मध्ये उमेदवार न मिळाल्यानं भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते व शिवनेरी शिवनगर गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते श्री चंद्रकांत उर्फ पापा कुंभार यांचे चिरंजीव इंजिनियर पवन कुंभार यांना भाजपकडून प्रभाग क्रमांक 10ची उमेदवारी दिली आहे. उमेदवार पवन कुंभार यांच्या प्रचाराची जबाबदारी आमदार गोपीचंद पडळकर यांनी घेऊनही पवन कुंभार व अपक्ष उमेदवार फिरोज नदाफ यांना मतमोजणीत समसमान अशी मतं मिळाली. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार चिठ्ठी काढून फिरोज नदाफ हे विजयी झाले व या निवडणुकीत पवन कुंभार हे टायवर पराभूत झाले. याचे दुःख कुंभार कुटुंबियांबरोबरच त्यांच्या समर्थकांना झाले. प्रभाग क्रमांक 8 मधून शारदा कुंभार व प्रभाग क्रमांक 10 मधून इंजिनियर पवन कुंभार हे पराभूत झाल्यानं निवडणूक निकाल लागल्यापासून कुंभार यांचं सांत्वन करण्यासाठी त्यांच्या समर्थकांची लाईन लागली आहे. प्रभाग क्रमांक 10चे अपक्ष उमेदवार फिरोज नदाफ हे अपक्ष असल्यानं या प्रभागात आपल्या पक्षाचे उमेदवार निवडणूक लढवतात हे माहीत असताना एका समाजाची मतं मिळवण्यासाठी भाजप आमदार गोपीचंद पडळकर व डॉक्टर रवींद्र अरळी यांनी अपक्ष उमेदवार फिरोज नदाफ यांना मोठी रसद व मदत पुरवल्यानेच निकाल जाहीर होतात असं फिरोज नदाफ यांनी भाजपाला पाठिंबा दिला असल्याची जोरदार चर्चा या प्रभागात सुरू आहे. भाजपचे प्रभाग क्रमांक 8 व 10चे नगरसेवक पदाचे उमेदवार पराभूत झाल्यानं प्रभाग क्रमांक 7 ते 10 या प्रभागात भाजपचे अस्तित्व नाहीसं झालं असून भाजपने कुंभार कुटुंबातील सदस्यांना स्वीकृत सदस्य म्हणून घ्यावे अशी मागणी कुंभार समर्थकांनी आमदार पडळकर व नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र अरळी यांच्याकडे केली आहे. निवडणुकीदरम्यान भाजपने कोण कोणाला स्वीकृत सदस्य म्हणून घेण्याचा शब्द दिला होता व कुंभार कुटुंबियांना स्वीकृत सदस्य म्हणून घेणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.